नमस्कार मराठी मंडळी, राज्यमंत्री यांचे आज निधन. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. मृत्यू हे अंतिम सत्य आहे हे जरी खरे असले तरी ज्या कुटुंबातील व्यक्ती जाते त्या कुटुंबावर असलेला तो मोठा आघात असतो, मग ती सामान्य किंवा राजकीय कुटुंबातील व्यक्ती असो. तर प्रियदर्शनी सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून शाळा महाविद्यालय सुरू करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची दालन खुले करून देणाऱ्या तसेच सामाजिक कार्य व दांडगा जनसंपर्क असलेल्या राज्याच्या माजी आरोग्यमंत्री ॲडव्होकेट रजनी शंकरराव सातव वय वर्षे 76 यांचे रविवारी सायंकाळी नांदेड येथे अल्पशा आजाराने निधन झाले. राज्यमंत्री व राज्य महिला आयोगाचे अध्यक्षपद त्यांनी भूषविले होते. आरोग्य राज्यमंत्री म्हणून काम करताना त्यांनी राज्यभरात आरोग्यसेवेचे जाळे विणले. कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील विकास कामांमध्ये त्यांचे महत्त्वाचे योगदान होते. काँग्रेसचे दिवंगत खासदार ॲडव्होकेट राजीव सातव यांच्या त्या मातोश्री होत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.